चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत तुलंगा खुर्द येथे मनसेच्या कार्यकर्त्यांनी एसटीबसचे काच फोडल्याची घटना बुधवारी दिनांक 12 फेब्रुवारी रोजीच्या सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली. तुलंगा खुर्द येथे गेल्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे फलक लावून शाखेची स्थापना करण्यात आली होती. मात्र ते फलक अज्ञात व्यक्तीने फाडल्याची घटना 10 फेब्रुवारी रोजी घडली होती. याचा राग मनात ठेवून मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि पिंपळखुटा अकोला एसटी bus फेरी तुलंगा खुर्द येथे बुधवार रोजी एसटी bus अडवून घोषणाबाजी करून रास्ता रोको आंदोलन करून लाठ्या, काठ्या व दगडाने एसटी बसचे काच फोडण्यात आले. एसटी bus फेरीमध्ये 80 प्रवासी प्रवास करीत होते. बस फेरी तुलंगा खुर्द येथे मनसेच्या कार्यकर्त्यांनी अडवली. त्यावेळी बसमध्ये 80 प्रवाशांमध्ये एकच तारांबळ उडाली होती. भीतीमुळे काही प्रवाशांनी पळ काढला. मात्र चालक, वाहक यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र लांडे, बीट जमादार भगवान शिंदे, सुधाकर करवते, उमेश सांगडे, शिवानंद स्वामी यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून 7 आरोपींना ताब्यात घेऊन एसटी bus चालक सुनील राऊत यांच्या फिर्यादीवरून चांदणी पोलिसांनी आरोपी विकास शेवलेकर, गोविंदा शेवलेकर, विकास शेवलेकर, आरती विकास शेवलेकर, निर्मला शेवलेकर, पाचही राहणार तुलंगा खुर्द, तसेच सावरगाव येथील राजेश बोरकर, सोपान बुंदे असे 7 आरोपी विरुद्ध शासकीय कामात अडथळ्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपनिरीक्षक संजय कोहळे करीत आहे. प्रतिनिधी नाशिर शेख, पातूर.
उपोषण मांडा ना तडसा कलेक्टर जवळ, कलेक्टर जवळ उपोषण मांडा ना. नासधूस कशाला करता अशी?
कलेक्टर जवळ झाला ना.
आम्हाला न्याय भेटला नाही.
तुम्हाला न्याय नाही भेटला, मग आम्हाला हे नुकसान करता का गरीबाचं? तुम्ही द्या ना न्याय भेटून. ठीक आहे तू. हा माणूस दवाखान्यात मरून राहिला.
मी ते नाही म्हणून राहिलो, मी म्हणून राहिलो, तुम्ही अडवा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो!
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.